अकोल्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. क्षुल्लक कारणावरून अकोल्यामध्ये 8 वर्षाच्या चिमुकल्याची हत्या करण्यात आलेली आहे. उष्टा ग्लास पिण्याच्या पाण्याच्या माठात बुडवला म्हणून चिमुकल्याची हत्या करण्यात आली आहे. जमिनीवर आपटून 8 वर्षाच्या बालकाची हत्या केल्याची दुर्दैवी घटना अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यातील वाडी अदमपूर इथं शनिवारी घडली आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर आरोपीला पोलिसांनी रविवारी 8 ऑगस्टला अटक केली आहे. आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. कुंदन, अत्यंत हा धक्कादायक प्रकार आहे, काय समोर येत आहे, काय अधिक माहिती मिळते?
बरोबर आहे, खूप धक्कादायक ही घटना आता समोर आलेली आहे. शनिवारी हा जो मुलगा होता मृत झालेला, याची आई शेतात कामाला गेली होती आणि जो व्यक्ती होता आरोपी, त्या आरोपीने या क्षुल्लक कारणावरून या मुलाला बेदम मारहाण केली आणि नंतर त्याला दगडाने ठेचूनही मारून टाकलं. कारण की त्याच्या लहान मोठ्या बहिणीने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, तिलाही त्या आरोपीने मारहाण केली. नंतर आईने दवाखान्यात तिला घेऊन गेली. तेल्हारा तालुक्यातील दवाखाना आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, तिथं उपचार होत नव्हता म्हणून अकोल्यामध्ये रेफर करण्यात आलं होतं, परंतु तिथं हा मुलगा मृत झाल्याचं डॉक्टर.
नाही, पण जे कुंदन जे कारण सांगितलं जातंय की उष्टा ग्लास त्याने माठात बुडवला, तर हे सगळं कुठे घडलंय? संजय नवलकरचा त्याच्याशी काय संबंध की त्याने एवढी मारहाण करावी?
ही जी घटना आहे ही त्या वाडी अदमपूर या गावातच घडलेली आहे आणि हा जो संजय नवलकर आहे याच्यासोबत त्याची आई, या मृतक मुलाची आई राहत होती. ही आपल्या पतीपासनं विभक्त असल्याची सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि हा जो आरोपी आहे हाही याच्या पत्नीपासून विभक्त होता आणि दोघंही एकत्र आले होते काही कारणास्तव. आणि आल्यानंतर यांच्या मुलांचं पालनपोषण करण्याचंही आश्वासन या आरोपीने दिलं होतं त्या महिलेला, म्हणून ही त्याच्यासोबत राहायची आणि याची ही विकृती म्हणावी लागेल, राहत्या घरातच हा प्रकार घडलेला आहे त्यांच्या.
म्हणजे राहत्या घरातच हा सगळा प्रकार घडलाय.
आणि तिथंच या मुलाचं जी मारहाण आहे त्यांच्या राहत्या घरातच झाली, वाडी अदमपूर या गावाच्या. सुवर्ण
हा संजय नवलकर आणि ज्याची हत्या झाली आहे त्याची आई हे केव्हापासून एकत्र राहत होते? म्हणजे या आधी सुद्धा या चिमुकल्यांवर असे काही अत्याचार वगैरे असं काही आजूबाजूच्यांकडून कळलंय?
नाही, अजून अशी ठोस माहिती आपल्याकडे मिळालेली नाही आहे, परंतु हे काही म्हणजे दिवसापासून सोबत एकत्र राहत होते एवढी सध्या आपल्याकडे माहिती प्राथमिक माहिती आहे.
संजय नवलकरची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आली आहे? पोलीस त्याच्याविषयी काही बोललेत?
नाही, याच्या संदर्भात अजून गुन्हेगारी संदर्भात त्याच्या काही अजून माहिती पुढे आलेली नाही आहे, परंतु ही जी विकृती आहे या विकृतीवरूनच हा क्रूर वृत्तीचा व्यक्ती आहे असं आपण प्राथमिक मानू शकतो.
खरंय, विकृतीच कुंदन, विकृतीच म्हणायला हवी.
कारण
असं समोर येतंय की या बालकाला आपटून मारलं गेलेलं आहे जमिनीवर, तर याच्याविषयी पोलिसांनी काही सांगितलंय?
हो, याच्याविषयी सांगितलंय पोलिसांनी. आपल्याला माहिती देतानाच पोलिसांनी सांगितलेलं आहे की हे आपटून या मुलाला मारहाण केल्याची फिर्यादच त्याच्या आईने दिलेली आहे ती तशी, त्यावरूनच पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक केलेली आहे.
आजूबाजू धन्यवाद कुंदन ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. पण भयंकर अशी ही घटना आहे. अकोल्यामध्ये एका चिमुकल्याची हत्या करण्यात आलेली आहे.
यातील फिर्यादी ही तिच्या दोन लहान मुलांसह त्या ठिकाणी राहत असताना आरोपी याने त्या ठिकाणी घरातील माठामध्ये उष्टा पाण्याचा प्याला बुडवला. या कारणावरून फिर्यादीच्या दोन लहान मुलांना लाकडी काठीने तसेच लोखंडी फुंकणीने मारहाण करून मयत मुलाच्या छातीवर दगड ठेवून त्याला गंभीर जखमी केले. घटनेची माहिती मिळताच त्याच्या आईने जे मयत बाळ आहे त्याला सुरुवातीला तेल्हारा या ठिकाणी हॉस्पिटलला दाखल केले. उपचारासाठी पुढे त्याला रेफर करण्यात आलं होतं akola येथील रुग्णालयामध्ये, परंतु दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला.
अत्यंत धक्कादायक ही घटना होती. याच्याविषयीचे अपडेट आपण बघत होतो. या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.